इथून पुढे असाच सपोर्ट लागू दे. दोन, फक्त दोन. काय
काय?
यूट्यूबकडनं येणार आहे जादू दाखवतो मित्रांनो तुम्हाला. खरंच हीच आपण वाट बघत होतो गेली 4 वर्ष. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो खरंच तुमचे आभार कसं मानायला मला शब्दच नाहीत, कारण गेली 4 वर्ष मी यूट्यूब करतो आणि बघू शकताय तुम्ही या यूट्यूबचं फळ. फक्त 2 सबस्क्रायबर आपल्याला 1 लाखासाठी पाहिजेत. बघा, खूप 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 धन्यवाद. बाळूमामाच्या कृपेने, बाळूमामांचा आशीर्वाद आणि तुम्ही ठेवलेलं असं एवढं प्रेम आणि तुम्ही व्हिडिओ आपलं बघितलं, खूप खूप धन्यवाद मित्रांनो. फक्त 2 1 लाख सबस्क्रायबर, फक्त 2. 99,998, फक्त 2 सबस्क्रायबर आपल्याला पाहिजे आहेत 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी. पाहूया आता बाळूमामांचा खरोखर बाळूमामा माझ्या पाठीशी आहेत आणि तुम्ही सर्व खरंच तुमचे धन्यवाद मानतो मित्रांनो. गेली 4 वर्षे ही वाट पाहत होतो मित्रांनो. मला गावातल्यांनी लय नावं ठेवलीत, हे काय करतो यूट्यूब, कशाला नाही ते करतोय, दुकानं बंद करून काय नाही ते करतंय. कारण ही यूट्यूबची ताकद बघा मित्रांनो, 1 लाख सबस्क्रायबर आपले आता पूर्ण होणार आहेत. 2 सबस्क्रायबर आता पूर्ण कमी आहेत, फक्त 2. 98वरच थांबलं, 98वर 2च, ओनली 2 2 2 2. बघू शकताय मित्रांनो, खरंच बाळूमामा ज्यावेळी सिल्वर प्ले बटन येईल की नाही, आलं की नाही, फक्त बाळूमामांच्या इथंच मी ओपन करणार, इथं आधीमध्ये कुठं नाही. यास 2 2 2 ओनली 2 सबस्क्रायबर. आता मित्रांनो मी दुकान बंद करून आलोय, कारण का 1 लाख सबस्क्रायबर होण्याचा आनंद इथं आहे, कारण गेली 4 वर्षाची मेहनत आहे मित्रांनो. भरपूर जणांनी मला नावं ठेवलीत. फक्त 2 2 2 2 2 2 2 2 2, फक्त 2.
यस, 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण. धन्यवाद मित्रांनो, खरोखर तुमचे मनापासून धन्यवाद मित्रांनो. 4 वर्षाची खरोखर धन्यवाद मित्रांनो. परत एकदा मी मनापासून धन्यवाद मानतो मित्रांनो. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. एकदाच 1 लाख आपले सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत.
काय करा तुमचा?
आहे आनंद अश्रू आहेत. 1 लाख सबस्क्रायबर आपलं पूर्ण झाले. धन्यवाद मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. हा
काय रे?
काय
काय
यूट्यूबकडनं येणार आहे आपल्याला 1 लाखाचं सिल्वर प्ले बटन.
कवा?
म्हणजे 1 लाख सबस्क्रायबर आत्ता माझं पूर्ण झाले.
हां, मग कवा येणार?
काय म्हणजे 1 लाख जण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे. आता बघूया, आता नंतर ना 1 महिन्यानंतर येणार.
याय बाय.
धन्यवाद मित्रांनो, बाळूमामाच्या कृपेनं आणि तुमचा बी आशीर्वाद आहे मित्रांनो, तुमचा सहवास आहे, तुमचा योगदान मी विसरणार नाही मित्रांनो. असाच पाठिंबा, असाच मला जे यूट्यूबला चॅनल आपल्या व्हिडिओला सपोर्ट देता, असाच सपोर्ट मित्रांनो तुमचा लागू दे. खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा मित्रांनो. आता 1 लाखाचं सेलिब्रेशन करायला येणार आहे आपण केक कापून, ते आता सिल्वर प्ले बटन आल्यावरच. धन्यवाद.